नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण kamala फेम अभिनेत्री, सावळ्या रंगाची, रेखीव आणि कमनीय बांध्याची मराठी अभिनेत्री अश्विनी कासार हिच्याबद्दल जाणून घेत आहोत. छोट्या पडद्यावरील प्रेक्षकांचा आवडता चेहरा म्हणून अभिनेत्री अश्विनी कासारला ओळखलं जातं. तिने आतापर्यंत अनेक मराठी, हिंदी मालिका, नाटक आणि चित्रपटांमध्ये अभिनय साकारला आहे. अभिनयसृष्टीतील तिचा प्रवास रंजक आहे. ती एक उत्तम नृत्यांगना असून लेखिका, कवी आणि वकील देखील आहे. हे कदाचित बऱ्याच जणांना माहीत नसावं. अश्विनी कासार मूळची बदलापूरची. तिचा जन्म 18 डिसेंबर 1989 रोजी मुंबईतील एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. तिच्या वडिलांचं नाव उल्हास कासार असं असून तिची आई एक गृहिणी आहे. अश्विनीला लहानपणापासून अभिनयाची आवड होती. शाळेत असताना तिने अनेक सांस्कृतिक स्पर्धांमध्ये सहभाग घेतला आणि भरपूर बक्षिसं मिळवली. नृत्य, डान्स आणि अभिनय या सगळ्याची तिला मनापासून आवड होती. त्यामुळे नंतर तिने अभिनय क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला. अश्विनीने मुंबईच्या रुया कॉलेजमधून अर्थशास्त्र सांख्यिकी या विषयात पदवी पूर्ण केली. त्यानंतर तिने सरकारी लॉ कॉलेजमधून LLBची पदवी पूर्ण केली. त्यानंतर तिने मुंबई विद्यापीठातून LLMची पदव्युत्तर पदवी पूर्ण केली. महाविद्यालयीन काळापासून अश्विनी सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये खूप सक्रिय असायची. तिने विविध नाटकांमध्ये भाग घेतला. LLMची पदवी पूर्ण केल्यानंतर अश्विनीने उच्च न्यायालयात तिची वकिलीची प्रॅक्टिस सुरू केली होती. वकिलीचा इंटर्नशिप करत असताना तिला अभिनयाची संधी मिळाली आणि पहिल्याच प्रयत्नात तिची निवड झाली. तिच्या आईवडिलांनी तिला नेहमीच करिअर निवडण्याचं स्वातंत्र्य दिलं होतं. त्यांचा तिला नेहमी पाठिंबा मिळाला. अश्विनीने 2014मध्ये अभिनयाला सुरुवात केली. तिची पहिली मालिका kamala होती, ज्यामध्ये तिने कमलाची मुख्य भूमिका साकारली होती. या मालिकेमुळे ती घराघरात लोकप्रिय झाली आणि तिने अनेक पुरस्कारही मिळवले. तिचा नृत्याचा क्लास सुरू होता. त्याचवेळी तिला kamala या मालिकेसाठी विचारणा झाली. या मालिकेत kamala ही भूमिका साकारण्याची संधी तिला मिळाली होती. तिने या क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेऊन मालिकेची ऑफर स्वीकारली. 2024मध्ये अश्विनीने कलर्स मराठीवर kamala या मालिकेतून तिच्या अभिनयाला सुरुवात केली. हा तिच्या अभिनयातील पहिला ब्रेक होता. kamala या मालिकेद्वारे टेलिव्हिजनवर पदार्पण केलं. तिची ही पहिलीच मालिका प्रचंड गाजली होती. या मालिकेत तिच्यासोबत अभिनेता अक्षर कोठारी आणि दीप्ती केतकर यांच्याही प्रमुख भूमिका होत्या. विजय तेंडुलकर यांच्या कादंबरीवर आधारित असलेली kamala ही मालिका प्रचंड गाजली. अश्विनीची ही पहिली मालिका असली तरी प्रेक्षकांनी तिची भूमिका डोक्यावर घेतली होती. आज ही मालिका संपून अनेक वर्ष झाली तरी लोक तिला kamala म्हणून ओळखतात. अश्विनीला kamala या मालिकेसाठी संस्कृती कलादर्पण पुरस्कार मिळाला होता. katti batti मालिकेतील पूर्वा. अश्विनीची kamala ही मालिका संपल्यानंतर ती काही काळासाठी छोट्या पडद्यापासून दूर होती. त्यानंतरच्या काळात तिने काही नाटकांमध्ये काम केलं. 2017मध्ये तिची katti batti मालिकेच्या पूर्वाच्या भूमिकेसाठी निवड झाली. या मालिकेत अश्विनीने पूर्वी ही प्रमुख भूमिका साकारली. मालिकेतील तिचा लुक पूर्णपणे वेगळा होता.
ही मालिका झी युवावर प्रसारित करण्यात येत होती. kamala या मालिकेत प्रेक्षकांनी तिला नेहमी साड्यांमध्ये पाहिलं, परंतु katti batti या मालिकेत तिचा लुक कमलापेक्षा खूप निराळा होता. तिचा हा लुकही चाहत्यांच्या पसंतीस उतरला. या मालिकेत तिने प्रचंड धमाल मस्ती केलेली आहे. या मालिकेचं चित्रीकरण अहमदनगर जिल्ह्यातील एका गावामध्ये पूर्ण झालं. katti batti मालिकेनंतर अश्विनीने 2019मध्ये स्टार प्रवाहावरील maolkarin मोठी तिची सावली या मालिकेत गुंजनची भूमिका साकारली होती. 2019मध्ये sony marathi वरील savitri jyoti या मालिकेत प्रमुख भूमिकेत तिने काम केलं. स्त्रियांना शिक्षण मिळावं यासाठी अवहेलना झेलून काम करणाऱ्या फुले दाम्पत्याच्या कामावर आधारित ही मालिका होती. तिच्यासोबत ओंकार गोवर्धनने ज्योतिबांची भूमिका साकारली होती, तर अश्विनीने सावित्रीबाईंची भूमिका निभावली. तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रचंड प्रेम मिळालं. मात्र कालांतराने मालिकेला TRP कमी मिळत असल्यामुळे मालिका बंद करण्यात आली होती. अश्विनीने ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार आणि बायको या शॉर्ट फिल्ममध्ये काम केलेलं आहे. त्याचसोबत तिने गर्जा महाराष्ट्र एपिसोडमध्ये भूमिका साकारली. सोयरे सकळ या व्यावसायिक नाटकात तिने काम केलं आहे. अश्विनीने एक होतं माळीण या चित्रपटात सुद्धा भूमिका केलेली आहे. तिने स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमध्ये मानसी नावाची निगेटिव्ह भूमिका साकारली होती. नेहमी निरनिराळ्या भूमिकांमधून प्रेक्षकांचं manoranjan करणारी अभिनेत्री अश्विनी कासार एका वेगळ्या भूमिकेतून प्रेक्षकांचं manoranjan करण्यासाठी येत आहे. karan gunhyala mafi nahi या नव्या मालिकेत अश्विनी कासार पोलीस अधिकाऱ्याची भूमिका साकारताना दिसते. अश्विनी या मालिकेत सहाय्यक पोलीस आयुक्तांच्या भूमिकेत प्रेक्षकांच्या समोर आलेली आहे. अश्विनी पहिल्यांदाच पोलिसांच्या भूमिकेत दिसते. याआधी निरनिराळ्या मालिका आणि व्यक्तिरेखांमधून अश्विनीने प्रेक्षकांचं manoranjan केलं आहे. हरीश दुधाडे आणि चंद्रलेखा जोशी यांच्या गाजलेल्या व्यक्तिरेखांबरोबरच अश्विनी कासार ही सुद्धा पोलीस गणवेशात पाहायला मिळते. यांचं हे स्पेशल ऑपरेशन स्क्वॉड मालिकेतून आपल्याला पाहायला मिळत आहे. मला वाचायला आणि लोकांसाठी काहीतरी करायला आवडतं. याशिवाय मी फिटनेस प्रेमी आहे आणि नेहमी स्वतःला सुदृढ ठेवण्याचा प्रयत्न करते. दररोज व्यायामाची वेळ काढते, कारण दैनंदिन जीवनात व्यायाम गरजेचा असतो. kamala या मालिकेने अश्विनीला मोठी प्रसिद्धी मिळवून दिली. या मालिकेमुळे अश्विनीला या क्षेत्रात नवी ओळख मिळाली. Savitri jyoti, katti batti, maolkarin, तराफा, पिकोलो, एक होतं माळीण अशा चित्रपटातून तसेच मालिकेतून तिला महत्त्वपूर्ण भूमिका साकारण्याची संधी मिळाली. अभिनय क्षेत्रातील या प्रवासात तिला मुंबईत स्वतःचं हक्काचं घर असावे अशी इच्छा होती, कारण स्वतःचं घर सोडून ती कधी मित्रांच्या, नातेवाईकांच्या घरी राहायची. हा स्ट्रगल थांबावा आणि आपल्या हक्काच्या घरात प्रवेश करावा हे तिचं स्वप्न होतं. ते स्वप्न आता सत्यात उतरलंय. अश्विनीने तिच्या स्वप्नांचा पाठलाग पूर्ण केला. याबद्दल अश्विनी म्हणते, आपण काम करत असताना असलेल्या क्षेत्रामुळे आणि काम करतोय त्या शहरात हक्काचं स्वतःचं घर होणं हे एकतर स्वप्न आहे किंवा कधी काळी पाहिलेलं स्वप्न प्रत्यक्षात उतरले. खूप संमिश्र भावना आहेत. माझ्या वाढदिवशी आनंद द्विगुणित करणारी ही गोष्ट तुम्हा सर्वांना सांगण्यासाठी हा शब्दप्रपंच. काही वर्षापूर्वी बदलापूरपासून सुरू झालेल्या माझ्या प्रवासामुळे दिवसाच्या शेवटी माझ्या राहत्या घरापर्यंत मी पोहोचू शकायचे नाही. पण माझ्या मित्रमैत्रिणी, त्यांच्या कुटुंबियांनी, नातेवाईकांनी मला घराची उणीव कधी जाणवू दिली नाही.
नुसतं घरच नाही तर घरपणसुद्धा दिलं. त्यासाठी मी त्यांची कायम ऋणी आहे. तरीही माझ्या एकत्र कुटुंबाच्या प्रेमापोटी, आपलं घर हे आपलं घर या भावनेपोटी मी बदलापूर गाठायचे. आज रात्री बेरात्री केलेला प्रवास, तब्येतीची तक्रार, मनावर दगड ठेवून घेतलेले निर्णय आणि तरीही अभिनय क्षेत्रावरचं प्रेम, कामाप्रती श्रद्धा, जिद्द, आसू आणि हसू हे सगळं सगळं आठवतंय. सगळं वर्थ वाटतंय. आता कंबर कसून छान काम करू ही ताकद या घराने दिली आहे. मुंबईने आपलं म्हटलं बुवा एकदाचं असं काहीसं वाटतंय. माझ्या घर मिळवण्याच्या प्रवासात खूप जणांनी मदत केली. या सगळ्यांचे मनापासून आभार. म्हाडा आणि महाराष्ट्र शासनाचे आभार. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आणि प्रेम यांच्या प्रतीक्षेत मी आणि माझं घर कायम असू. भावना समजून घ्याल याची खात्री आहे. अश्विनीला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.